आपलं शहर आता स्मार्ट होत आहे. मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देशात मान्सूनची लहर गतिमान. मान्सून संपूर्ण देशात पोहोचला असून अंदाज व्यक्त केलेल्या वेळेच्या 6 दिवस आधीच त्याची प्रगती झाली असल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने मंगळवारी दिली आहे. विशेष म्हणजे जूनच्या मध्यामध्ये मान्सूनचा वेग मंदावला असूनही तो लवकरच संपूर्ण देशात पोहोचला आहे. हवामान विभागाने मंगळवारी एक निवेदन प्रस्तुत केले आहे आणि त्यामध्ये माहिती दिली आहे की नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी राजस्थान, हरियाणा आणि पंजाबच्या उर्वरित भागामध्ये प्रगती केली आहे. त्यामुळे मान्सूनने 2 जुलैलाच संपूर्ण देश व्यापला आहे. सामान्यपणे ही तारीख 8 जुलै असायला हवी होती, असे हवामान खात्याचे म्हणणे आहे. खासदार शेट्टर यांनी घेतली नितीन गडकरी यांची भेट. खासदार जगदीश शेट्टर यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची त्यांच्या दिल्ली येथील कार्यालयात भेट घेतली. तसेच बेळगावातील सर्वांगीण विकासासाठी निवेदन सादर केले. सध्या सुरू असलेल्या रिंग रोड बांधकामासाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनाचे काम तातडीने हाती घेण्याबाबत व संबंधित अधिकाऱ्यांना काम लवकरात पूर्ण करण्याबाबत सूचना देण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. त्याचप्रमाणे गोकाक येथील केबल कारच्या संदर्भात देखील त्यांनी निवेदन सादर केले. कर्नाटक राज्य सरकार केंद्रीय रस्ता सुधारणा निधी योजनेअंतर्गत या योजनेचे काम हाती घेण्यात यावे या संदर्भात आणि मंजुरी मिळावी अशी मागणी त्यांनी केली. ऐतिहासिक कित्तूर शहर आणि बैलोंगल शहरादरम्यानच्या रस्ते सुधारणेसाठी कर्नाटक राज्य सरकारने केंद्राकडे निवेदन सादर केले आहे. याची पूर्तता लवकर मंजूर करावी अशी मागणी देखील त्यांनी केली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखीने दिवेघाट पार केला. पुण्यात 2 दिवसांचा मुक्काम केल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे आता पुढील मार्गासाठी प्रस्थान झाले आहे. मंगळवारी सकाळी पालख्यांचे पुण्यातून प्रस्थान झाले. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी हडपसर मार्गे दिवेघाट सर करून सासवड येथे मुक्काम केला आहे. तर संत तुकाराम महाराज यांची पालखी हडपसर मार्गे मांजरी करीत लोणी काळभोर येथे मुक्कामी आहे. गोकाक तालुक्यात बनावट नोटांचा साठा जप्त, 5 जणांना अटक.
गोकाक तालुक्यातील कडबगट्टी येथे बेकायदेशीर बनावट नोटा बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. या प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिली. मंगळवारी पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबतची माहिती दिली. गोकाक रस्त्यावरील कडबगट्टी गावातून जात असलेली एक कार पहाटे गस्तीवर असणाऱ्या पोलिसांनी अडवली. त्या दरम्यान हा प्रकार उघड झाला. यामध्ये स्विफ्ट वाहनातून बनावट नोटांची वाहतूक करण्यात येत होती. या कारवाईत 100 रुपयांच्या 305 आणि 500 रुपयांच्या 6792 बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या आहेत. काळम्मावाडी दुर्घटनेतील दोन्ही मृतदेहांवर अंत्यसंस्कार. वर्गमित्रांसमवेत काळम्मावाडी धरण क्षेत्रामध्ये पर्यटनासाठी गेलेल्या निप्पाणी येथील दोन तरुणांचे पाण्यात बुडालेले मृतदेह मंगळवारी सकाळी काढण्यात आले. NDRF तुकडीच्या जवानांनी हे मृतदेह शोधून काढले. प्रतीक प्रकाश पाटील आणि गणेश चंद्रकांत कदम, दोघेही राहणार आंदोलन नगर निपाणी, अशी मृत झालेल्या युवकांची नावे आहेत. त्यांच्यावर मंगळवारी सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी या युवकांच्या कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. निपाणी येथील 13 युवक एका दिवसाच्या वर्षा पर्यटनासाठी सोमवारी सकाळी त्या ठिकाणी गेले होते. यावेळी धरणामध्ये आनंद लुटताना डोहात पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघेजण बुडाले. दोघांनी एकमेकांना मिठी मारल्याने दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच वर्गमित्रांनी आरडाओरड केली, मात्र पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने दोघेही वाहून गेले. त्यानंतर त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले व सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ बेळगावचा अधिकारग्रहण समारंभ उत्साहात. रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या नूतन कार्यकारिणीचा अधिकारग्रहण समारंभ फाउंड्री क्लस्टरच्या सभागृहात नुकताच पार पडला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी इंटरनॅशनलचे माजी अध्यक्ष कल्याण बॅनर्जी हे उपस्थित होते. तसेच प्रांतपाल शरद पै, मराठा लाईट इन्फंट्रीचे commandant Joydeep Mukherjee, deputy commandant Ramnathkar, Ashok iron वर्क्सचे संचालक जयंत हुंबरवाडी आणि वेगा हेल्मेटचे मालक दिलीप चांडक उपस्थित होते. यावेळी रोटेरियन मनोज पै यांना त्यांच्या वर्षभरातील समर्पित सेवेबद्दल उत्कृष्ट रोटेरियनचा पुरस्कार देण्यात आला. यावेळी रोटरीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. क्लबचे नूतन अध्यक्ष म्हणून सुहास चांडक, उपाध्यक्ष अमित साठे आणि सचिव म्हणून डॉक्टर मनीषा हेरेकर यांना सूत्रे प्रदान करण्यात आली.